नमस्कार काका, आता आपल्या अंमळनेरमध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर काय वाटतं, कोण निवडून येणार?
तसं तर काय एकदम सांगता येणार नाही.
तरी काय वाटतं तुम्हाला?
तरी पण वाटतंय की अनिल भाईदास.
कशामुळे?
कारण की काही विकास कामं केले आहे.
जसे काय काय?
हे जास्ती करून आपलं बुद्धविहार, दलित वस्तीमध्ये बाबासाहेबांचे स्मारक, अनेक काही गरीब लोकांची कामं असतील खाजगी किंवा कोणाचे काही सरकारी कामं असतील, ते कामं केले असतील.
अच्छा, तर त्यामुळे तुम्हाला वाटतं?
त्यामुळे वाटतंय.
चालेल, धन्यवाद दादा.
बरोबर आहे का?
आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तुम्हाला वाटतं कोण निवडून येणार?
अनिल भाईदास पाटील.
कशामुळे?
कामांच्या जोरावर.
काय काम जसे?
सर्व रोडांचे काम, सर्व काही व्यवस्थित चालू आहे अनिल दादा आले तेव्हापासून.
काय मग अजून पुढे काय वाटतं?
फिक्स 25, हा 24लाच फिक्स आहे म्हणजे अनिल दादा.
तुम्हाला काय वाटतं?
अनिल भाईदास पाटील.
अनिल वाघ, कशावर?
त्यांच्या कामांवरून आणि त्यांच्या कर्तृत्वावरून.
बरोबर, धन्यवाद. काय वाटतं तुम्हाला, कोण निवडून येणार?
तर शक्यता तर अनिल भाईदास.
कशामुळे?
नाही, विकास केलेला आहे त्यांनी थोडा.
जसा काय काय?
की आता रस्त्यांचे कामं केले आणि बघायला गेलं तर बरेचसे पोरांचे प्रश्न मार्गी लावले त्यांनी.
जसं काय?
आता मागे बघितलं तर विद्यार्थीने 40 विद्यार्थी नापास झाले ते विद्यापीठातून, तर त्यांनी स्वतः पाठपुरावा केला आणि कामकाज केलेले आहे बुवा विद्यार्थ्यांचे. असे बरेचसे घरोघरी त्यांनी केलेले आहे, ज्यांचे ज्यांचे अडचणी होते त्यांचे केलेले त्यांनी काम.
चालेल. मध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले आहेत, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
हा?
कोण निवडून येणार?
अनिल भाईदास.
कशावरनं?
हा.
कशामुळे?
घड्याळ आहे, तो मंत्री आहे त्यामुळे.
अच्छा.
हा, गावचं भूमिपुत्र आहे.
बरोबर.
त्याचं मला आनंद वाटतो त्यामध्ये. त्याला चौथं वर्ष 5-5 20 वर्षापर्यंत त्याला मधून झालं. मी दोन साल तो एक साल आला, त्याचा मी कालपात केली. आज वेळ खेळायला सांग ना दादा, या वर्षी निवडून घ्या बा. खरंच दादा मग आला ते माझ्या वर्षी, तर तेव्हा त्याचा मंत्री बनून गेला. त्याला मत द्यायचं, घड्याला मत द्यायचं, घड्याला मत द्यायचं, अशी माझी इच्छा आहे.
चालेल, धन्यवाद.
हा, आता मी निवडा पटली, मी चाललो 25 तारखेला आळंदी. 25, 26, 27, 28 पर्यंत चाललो मी आळंदीला. माझं 16 28 तारखेला 16 आपली इकडे मी परत होणार. हो, आमची इच्छा आहे एकच, माऊली मी परत नाही, आमचा अनिल भाईदास घड्याला निवडून यायला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. बस, दुसरं काहीच लागणार आम्हाला. हा, हो.
नमस्कार बाबा, आपल्या अंमळनेर शहरामध्ये आता विधानसभा इलेक्शन लागले आहेत, तर काय वाटतं, कोण निवडून येणार?
अनिल भाईदास.
कशावरनं?
कामं केलेत बुवा त्यांनी असं.
काय?
काय पुसट काय मिळत मग रोडला पाणी पुरवठा रोडाचे.
अच्छा, चालेल, धन्यवाद. आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
अनिल दादा येतील निवडून.
कशावर?
कारण अनिलदादांना एक तरी म्हणजे परत एकदा पुन्हा संधी दिली पाहिजे जनतेने, अशी अपेक्षा आहे.
चालेल, धन्यवाद. नमस्कार मावशी, आता आपल्या अंमळनेर शहरात विधानसभा इलेक्शन लागले, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
अनिल दादा.
कशामुळे वाटतंय?
लाडकी बहीण असाल.
अच्छा. आपल्या अंमळनेर शहरामध्ये आता विधानसभा इलेक्शन लागले, तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
अनिल भाई.
कशावर?
सीटर मंत्री है.
अच्छा.
पाटील भी है.
चालेल, धन्यवाद. नमस्कार काका.
नमस्कार.
आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर काय वाटतं, कोण निवडून येईल?
काय शक्यतो अनिल भाईची गॅरंटी.
कशावर?
कामं केलेली आहे अनिल भाई चांगली.
जसं काय काय?
सर्वच काहीतरी समाजासाठी चांगले कामं केलेली आहे त्यांनी.
अच्छा, कुठं कुठं?
सर्व आमचे बोरीघाट आहे.
हा हा
इकडे जानवर इकडे शिवारला आहे, जवखेडा आहे. बऱ्याच ठिकाणी मारवड, डांगरे वगैरे बऱ्याच ठिकाणी चांगलं कामं केलेले आहे त्यांनी.
म्हणजे यंदा वर्ष यंदाचं वर्ष कोणाचं मग फिक्स?
हा? फिक्स म्हणजे राहील तर अनिल दादा झालं पाहिजे.
चालेल, धन्यवाद.
हो.
बाबा, आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये विधानसभा इलेक्शन लागले, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
काय सांगत नाही, तिन्ही तुल्यबळ उमेदवार आहे.
तरी काय वाटतं?
तर लाडकी बहीणचा फायदा अनिल दादा, अनिल भाईदास पाटील यांना होऊ शकतो.
अच्छा, चालेल, धन्यवाद. आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
आम्हाला अनिल दादा.
कशावर?
भरपूर कामं करता येते.
जसं काय काय?
ग्रामपंचायत, प्रत्येक खेड्यातल्या ग्रामपंचायतीला कोणाला कोटी, कोणाला 2 कोटी, 50 लाख असे रस्त्याचे काम खेड्या पाड्या सर्व चालू आहे. आघाडी चालू आहे कामाबद्दल. हो.
अजून काय?
घरकुल दिले मला 50.
हा, हा, हा. तुम्ही कुठले?
मी सरपंच आहे अमळगाव.
अच्छा.
हो.
भाऊ, तुम्हाला?
अनिल भाई सर.
नमस्कार बाबा, आता आपल्या इथं आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर तुम्हाला वाटतं कोण निवडून येईल?
तसं काय अजून चित्र स्पष्ट झालं नाही तालुक्याचं.
तरी काय वाटतं?
संमिश्र वातावरण आहे अजून सध्या.
अच्छा. बाबा, तुम्हाला काय वाटतं?
अनिल भाई निवडेल असं.
कशामुळे?
त्याच्यामुळे म्हणजे ते लाडक्या बहिणीचे प्रकरण त्यांनी बायांना दिलंय, त्यामुळे.
अच्छा, चालेल बाबा, धन्यवाद. काका, तुम्हाला काय वाटतं, आगामी विधानसभा इलेक्शन आपल्याकडे लागलेले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
जो काम करेल तो निवडून येईल.
तरी वय काय वाटतं?
मला
नाही सांगू शकत का?
नाही.
बरं बाबा, आपण सांगू शकतात का? हा का तुमच्यापैकी कोणी? चालेल. आताच आगामी इलेक्शन लागलेत आपल्या अंमळनेर शहरामध्ये, तर तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येणार?
मी काय सांगू शकते मग?
तरी आता काय वाटतं तुम्हाला?
येईन घड्याळ.
घड्याळीन कशावर?
वाटतंय सगळं लोक सांगतात, मी पण सांगते घड्याळीलाच.
चालेल, धन्यवाद. आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येणार?
निवडून काय आता तसं काय आता निवडून काय घड्याळच येईल.
कशावर?
कशा ना भूमिपुत्र आहे इथले जे प्रॉपर अंमळनेरचे आहेत.
अजून काही?
बस काय नाही.
बरं, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं बाबा, कशा?
आवडत आपल्याला त्या काय ते कार्यकर्ते कामे चांगला करा ना.
चालेल बाबा, धन्यवाद. 2 मिनिटं आलो. नमस्कार काका, आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर काय वाटतं कोण निवडून येईल?
अनिल दादा.
कशावर?
त्या कामं चांगले आहेत.
कसं काय काय केलंय?
त्यांनी आमच्या शेताकडे रस्ते काही नदीवरची गिडी बांधाले, गावामध्ये चांगले रस्ते केलेले आहेत, लाईटांची सुविधा सगळ्यांच्या एकदम पद्धती चालू आहे. अनिल दादाचे काम केलं त्यांनी, त्यामुळे ते सगळे पब्लिक शेतकरी लोक आम्ही सगळे व्यापारी बंधू सगळ्यांना त्यांनाच मदत
म्हणजे सगळे खुश आहेत बाकी धरणाचं काम होतं त्यामुळे.
हा, धरणाच्या कामामुळे सगळे खुश आहेत.
चालेल. इलेक्शन लागलेले आहेत, तर काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येणार?
तसं काही नाही, आता जर टफ फाईट आहे त्यांच्यामध्ये, तर बघायला गेलं तर आपल्या अनिल भाईदास निवडायला पाहिजे.
कशावर वाटतं?
त्यांच्या कामावरून, त्याच्यावरून.
जसे की काय काय काम?
आता पाटरसराचं बघा, पाटरसराचं काही बापरे गावात किती त्यांचं म्हणजे खूपच. आता अंमळनेरमध्ये बघा किती रस्ते वगैरे.
चालेल, धन्यवाद. काय व्हिडिओ घेतो आम्ही 2 मिनिटं. आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागले, तर काय वाटतं तुम्हाला कोण येणार?
अनिल भाईदास पाटील येऊ शकतो आपल्याकडे.
कशावर वाटतं?
त्यांचे कामचा विकास चालू आहे चांगल्या जोरामध्ये, कामं खूप करताय, लाईट वगैरे रस्ते वगैरे खूप जोरात चालू आहे कामं, त्यामुळे.
अजून काय काय केलं तसं?
त्याच्या हिशोबाने त्यांचं बोलणं चालणं वागणं सर्वांशी चांगला गोड आहे, त्यामुळे आमच्या हिशोबाने ते येतील.
चालेल, धन्यवाद. भाऊ नमस्कार. आता आपल्या अंमळनेर शहरामध्ये आगामी विधानसभा इलेक्शन लागलेत, तर काय वाटतं तुम्हाला कोण निवडून येईल?
आता का आम्ही व्यापारी बांधव आहेत.
हा, हा.
आम्हाला दोघं पार्टी समान आहेत.
तरी काय वाटतं बुवा? आता तुम्हाला इथं कसं माहिती पडत असेल, गावागावातले लोक येतात, सगळे येतात, तुम्हाला कळत असेल कोणाचा कल कोणाकडे जास्त, तर काय वाटतं बुवा त्यावर?
अनिल दादा, अनिल दादा.
अनिल दादा कशामुळे वाटतं तसं?
आणि कामं जोरदार आहेत.
हा हा चालेल, धन्यवाद.
अमळनेर विधानसभा इलेक्शन लागले आहेत, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येणार?
अनिल दादा येतील असं.
कशावर?
त्यांनी बरेच कामं केले आहेत.
जसं काय?
त्यांच्या महायुतीमध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली, विमा पडला, असं वगैरे वगैरे यासाठी.
चालेल दादा, धन्यवाद. नमस्कार दादा. आता आगामी विधानसभा इलेक्शन लागलेत आपल्या इथं अमळनेर शहरामध्ये, तर तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
आपल्या या विधानसभेला 2024, 25 पासून 30 पर्यंत आता आंबाचा जो विकास करतोय तो विकास महापुरुष पाहिजे. आतापर्यंत अनेक आमदार आले, आमदार गेले, लोकांनी फक्त त्यांचा स्वतःचा टाळू लोळी बाजला. आता या 4-5 दिवस आम्हाला वाटत होतं की बुवा कोणी सुधीर विकली, कोणी आम्हाला खरं पडत नव्हतं, पण आज तर गावागावात बोर्ड लावलेले आहेत, ते पुरेशी दाखवत आहेत. आणि आता वरती सरकार केंद्रात म्हणजे म्हणतात ना की बुवा एका गाड्याला जर दोन चाकं राहिली तर आपलं गाडं पूर्ण चालू शकतं. तर आपल्या तालुक्याचा विकास, सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आता मेन आपला मुद्दा जो आहे पाडळसर धरण, त्या पाडळसर धरण हा आपला आम्हाला श्वास आहे. ते धरण पूर्ण होण्यासाठी आता <clears throat> विद्यमान आमदार मंत्री महोदय आदरणीय अनिलदादा यांनी ज्या पाडळसर धरणासाठी जे अडथळे होते, अनेक अडथळे दूर केलेत. तर जो आपल्या अंबाचा विकास संपूर्ण पुरा व्हावा यासाठी मला तरी वाटतं अंबाच्या नागरिकांकडनं की अनिलदादांना निवडून द्यावं. अनिलदादा निवडतील तर तालुक्याचा पूर्ण विकास हा होऊन जाईल आणि लोकांना रोजगार मिळेल, शेतीला फायदा मिळाला तर शेतकऱ्यांना, म्हणजे लोक इथं उभे आहेत आज शेतकरी, त्यांच्या शेतकऱ्याला का शेतीचा माल निर्माण होईल आणि त्या मालावर रोजगार वाढेल, म्हणजे अनेक छोटे मोठे उद्योग त्यातनं वाढतील. म्हणून मला तरी वाटतं की बुवा आम्हाला सर्वांगीण विकास, इथल्या तरुणाला रोजगार मिळावा यासाठी धरण जर निर्माण झालं तर हे छोटे मोठे इंडस्ट्री एरिया तयार होऊ शकतो. त्या MIDC तयार होऊ शकते.
MIDC
त्या MIDC आज जे तरुण आपला भरकटलेला आहे, आज आता माझा मुलगा समजा आता इंजिनिअरिंग करतोय, तो आज पुण्याला जाऊ शकतो, मुंबईला जाऊ शकतो, मुंबई पुणे बाहेर कोणी जाणार नाही. इथं जर इंडस्ट्री एरिया आला तर लोक आपल्या गावातच स्थायिकच गावात करतील. आपली माती आपला माणसं म्हणून लोक आपल्या इथेच काम देतील. म्हणून माझं तरी मत आहे, आपला अंबाचा विकास व्हावा म्हणून विद्यमान आमदार आदरणीय अनिलदादा पाटील यांना लोकांनी मतदान करावं आणि तेच निवडून यावे. ते निवडून असेल तर अंबाचा विकास होईल. म्हणून सांगतो, अनिलदादा निवडून द्यावं.
चालेल, धन्यवाद दादा.